दरम्यान भाजपला शिरसाटांचा राजीनामा हवा असेल असा टोला सचिन खरात यांनी लगावलाय. तर दुसरीकडे मिसाळ आणि शिरसाटांमध्ये काही वाद असतील तर ते वाद मुख्यमंत्री दूर करतील असं महाजन म्हणालेत.
महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री माधुरीताई मिसाळ यांनी सामाजिक न्याय विभागाची बैठक घेतल्याचं समजत आहे, परंतु याचं स्वागत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष करत आहे, कारण महाराष्ट्र राज्याचे माननीय समाज कल्याण मंत्री खातं नीट सांभाळताना दिसत नाही. समाज कल्याण खात्याचा दलित आणि आदिवासींचा निधी हा लाडक्या बहीण योजनेसाठी वळवला, तरीसुद्धा सामाजिक न्याय विभागाचे मंत्री माननीय संजय शिरसाट हे गप्प होते. हे राज्यातील जनतेने चांगलंच पाहिलेलं आहे. त्यामुळे उलट आमची तर मागणी पुढे जाऊन अशी आहे की माननीय समाज कल्याण न्याय मंत्री यांना या पदापासून मुक्त करण्यात यावे.
नाही का कुणाला काय अधिकार आहे?
नाही, मला वाटतं मी कालच आपल्या चॅनलच्या माध्यमातून रात्री उशिरा हा विषय बघितला. माननीय मुख्यमंत्री मोदी असतील, त्यांच्या पक्षाचे नेते असतील, बसून हा निर्णय होऊ शकेल कोणाला काय अधिकार आहेत, कोणाला काय अधिकार नाहीत, कोणी मिटिंग घ्यावी, कोणती मिटिंग घ्यावी. मला वाटतं हा काही फार वादाचा विषय आमच्याकडे नाही आहे. एखाद्या खात्यामध्ये असं काही झालं असेल, मंत्र्यांना वाटलं असेल तर मुख्यमंत्री महोदयांकडे बसून यावर तोडगा निघेल.